जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस दलातर्फे शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन. जिल्ह्याभरातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी तसेच प्रतिष्ठित नागरिकांच्या उपस्थितीत आगामी गणेशोत्सवाचे औचित्य साधून जिल्हा पोलीस दलातर्फे आज 12 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक पोलीस मुख्यालय मैदान, नंदुरबार येथे आयोजित करण्यात आली होती. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस जिल्ह्यातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, सामाजिक व धार्मिक संस्थांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक तसेच प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बैठकीत आगामी गणेशोत्सवाचे काळात जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना राबविण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये गणेश मंडळांचे परिसरातील सुरक्षा व्यवस्था, वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पर्यायी मार्ग, सार्वजनिक ठिकाणी गर्दीचे नियंत्रण, मिरवणूक मार्गावरील सुरक्षा व्यवस्था तसेच वेळेचे बंधन पाळणे, CCTV देखरेख, आपत्कालीन सेवांची उपलब्धता तसेच ध्वनी प्रदूषण नियंत्रणासंबंधी नियम पाळणे अशा विविध मुद्द्यावर पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्याकडून सूचना तसेच मार्गदर्शन करण्यात आले. बैठकीदरम्यान जिल्ह्याभरातील विविध ठिकाणांहून आलेल्या गणेश मंडळांचे प्रतिनिधींनीही आपले मत व अडचणी मांडल्या. तसेच गणेशोत्सवाचे दरम्यान जिल्हा पोलीस दलास आवश्यक ते सहकार्य करण्याची तयारी दर्शविली आहे. यावेळी बोलताना जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना आवाहन केले की, गणेशोत्सव हा आनंद, भक्ती व एकतेचा सण असून तो शांततेत, सुरक्षिततेत व उत्साहात साजरा करण्यासाठी सर्वांनी परस्पर सहकार्य करावे. कोणत्याही प्रकारचा धार्मिक वाद, अफवा किंवा गोंधळ निर्माण होऊ न देता पोलीस प्रशासनास सहकार्य करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. तसेच कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्यास आढळून आल्यास त्याबाबत जिल्हा पोलीस दलास कळवावे. सदर कार्यक्रमास जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार उपविभाग संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा अक्कलकुवा उपविभाग दत्ता पवार, नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व अंमलदार तसेच जिल्ह्याभरातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक असे 350 ते 400 नागरिकांची उपस्थिती होती. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारात, मुख्यालयाच्या आवारात आपण सर्व गणपती मंडळचे जे आयोजक आहे त्यांची एक विशेष बैठक घेतली होती आणि पूर्ण गणपती नवरात्री उत्सव याच्या अनुषंगाने त्यांची तयारीबद्दल आणि पोलीस प्रशासनाची तयारीबद्दल एक चांगला समन्वय आणि एक संवाद झाला. सर्व मंडळांनी आपापली जे काही अडीअडचण आहे ते सर्व त्यांनी मांडले आणि त्याच्याबद्दल वेगवेगळ्या विभागाला विभागाकडून जी त्यांची अपेक्षा आहे त्यासाठी, तसेच पोलीस विभागाकडून त्यांची जी अपेक्षा आहे त्यासाठी एक समन्वय आणि संवाद झाला आणि पुढे त्याचे अनुषंगाने कारवाई सुद्धा होणार आहे. सर्व गणपती मंडळांना हेच विनंती करण्यात आली होती की आपली जे काही पूर्ण रचना आहे, स्थापनपासून विसर्जनपर्यंत, तो साजरा करताना काय काय गोष्टीवर लक्ष दिला पाहिजे, जेणेकरून एखादी अनुचित घटना होता कामा नये आणि आपला जे सण आहे ते साजरा कशा पद्धतीने आपण उत्कृष्टपणे करू शकतो आणि एक चांगला उदाहरण सेट करू शकतो, याच्या अनुषंगाने एक आज बैठक झाली होती. प्राथमिक बैठक होती आणि जिल्हास्तरीयवरचे सर्व मंडळाचे आयोजक यामध्ये मोठ्या प्रमाणात सामील होते.